मुंबईची कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे. हजेली सिग्नल जवळ मुंबईचा मूळ बेट संपायचा, बाजूलाच वरळीचं बेट सुरू व्हायचं. दोन बेटांच्या मध्ये जी पोकळी होती त्याला ग्रेट ब्रिज असे म्हणायचे. ही पोकळी भरायची अशी ब्रिटिशांनी ठरवलं. यासाठी बंधारा बांधायचा असं ठरलं, जेणेकरून मुंबईच्या पोटात येणारं समुद्राचं पाणी बंद होईल आणि भराव टाकून नवीन प्रदेश करता येईल. या बंधाऱ्याच्या कंत्राटदार मराठी व्यक्ती होते. त्यांचं नाव होतं रामजी शिवजी प्रभू. ज्यावेळी हा बंधारा बांधला जायचा त्यावेळी समुद्राच्या लाटामुळे तो तुटून जायचा. एक दिवस रामजी प्रभू यांच्या स्वप्नात देवीने दर्शन दिलं. असं म्हटलं जातं त्या भागात महालक्ष्मीचं एक मंदिर होतं जे इस्लामी राजवटीत तोडलं गेलं आणि मूर्ती समुद्रात टाकली गेली. ती मूर्ती मग प्रभूंनी शोधण्यास सुरुवात केली आणि खाडीत ती मूर्ती मिळाली. मग बंधाऱ्याच्या बाजूच्या टेकडीवरती महालक्ष्मीचं मंदिर बांधलं गेलं. भराव टाकून ती जमीन तयार केली गेली. त्यावर जे स्टेशन बांधलं गेलं त्यास महालक्ष्मी मातेचं नाव दिलं गेलं. मग येथे रेसकोर्सही झालं आणि भलं मोठं धोबीघाटही झालं. ही होती मुंबईतील महालक्ष्मीची कहाणी. धन्यवाद.